तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुमचा नेहमी विचारला जाणारा प्रश्न असतो की मी शिवलेल्या बॅगींचं काय करते किंवा म्हणजे काय करता तुम्ही, एवढे डोअरमॅट शिवता, एवढे बॅग शिवता, एवढे हँडबॅग शिवता, त्याचं तुम्ही काय करता? तर बघा इथे मी या सगळ्या ज्या काही बॅग आहेत म्हणजे आत्तापर्यंत मी शिवलेल्या, ही पण मी शिवलेलीच आहे ॲक्च्युली. आणि याच्यामध्ये मी सगळे जेवढे आहेत ते मला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आता काय काय ठेवलेलं आहे त्यात. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, हे हे जे दप्तर आहे म्हणजे शाळेमध्ये मुलांना वापरण्यासाठी, तर याची पण मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि याच्यामध्ये मी जे भरलेले आहेत आपण हे सामान ते दाखवते मी तुम्हाला. तर बघा याच्यामध्ये मी जेवढे जेवढे आत्तापर्यंत कंटेंट बनवलेले आहेत म्हणजे बॅग म्हणा, ट्रॅव्हल बॅग, प्रवासी बॅग, हे सर्व मी याच्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. बघा ह्या पण साडीचा लेस तरी यूज करून बनवलेली आहे, ही पण पर्स आहे. त्याचबरोबर बरेचसे जेवढे मी शिवलेले आहेत म्हणजे त्यातले याच्यात काय जेवढे बसतील तेवढे घेतलेले आहेत. पिशव्या म्हणा, बॅग म्हणा, जेवढे जेवढे मी आत्तापर्यंत शिवलेले आहेत त्याचं मी काय करते हे तुम्हाला कळणारच आहे. तर त्यासाठीच मी तुम्हाला दाखवते. मी याच्यामध्ये बघा ही जीन्स पॅन्टपासून शिवलेली होती, ही जवळजवळ एक वर्ष अगोदर शिवलेली आहे. ही पण एक ट्रॅव्हल बॅग आहे, प्रवासी बॅग. त्यानंतर ही पण एक आहे म्हणजे साडीचाच वापर करून शिवलेली आहे. बरेच आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण भरूनच घेतलेली आहे ही, म्हणजे जेवढं मी शिवलेले आहेत बॅगी हँड बॅगी युजफुलच आहेत सगळ्या, आणि त्या सर्व या बॅगमध्ये भरून घेतलेल्या आहेत. त्याचं कळेल तुम्हाला पुढे मी काय करते ते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. बघा अशा पद्धतीने आहे, म्हणजे काही टिफिन बॅग आहे, काही आता या ठेवल्यामुळे घडी घातल्यामुळे त्या अशा झालेल्या आहेत गोळा. ठीक आहे, ही पण एक पर्स आहे, हे छोटंसं मिनी पॉकेट आहे म्हणजे थ्री पॉकेट्सवाला आहे. ही पण एक टिफिन बॅग आहे अशा पद्धतीची. त्यानंतर हे पेन्सिल पाऊच आहे, आता ते ठेवल्यामुळे अशा प्रकारे ते झालेलं आहे ते. ही पण फोल्डेबल बॅग आहे, फोल्डेबल एकाच कापडापासून बनवलेली आहे. आणि ही थ्री पॉकेट्सवाली पर्स आहे. आता मी हे तुम्हाला डायरेक्ट दाखवते, या अगोदर पण मी सगळे कंटेंट दाखवलेले आहे, जर तुम्ही बघितले नसेल त्यामध्ये मी सर्व डिटेल दाखवलेले आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारे आहेत ॲक्च्युली. आता मी हे सगळे नाही काढत, मी पुढे दाखवतेच तुम्हाला त्याचं. तर चला आता मी पूर्ण पूर्ण बॅगमध्ये भरते आणि पुढे दाखवते तुम्हाला याचं मी काय करते ते. ठीक, तर चला मैत्रिणींनो, मी आलेले आहे आता इकडे. तर इथे मुलांचे वसतिगृह आहे आणि इथे आलेले आहे मी भेट देण्यासाठी. तर मैत्रिणींनो, मी इथे आलेले होते आणि त्यांना मी थोडासा खाऊ आणि मी ज्या बनवलेल्या वस्तू होत्या युजफुल, तर ते त्यांच्यासाठी गिफ्ट म्हणून देण्यासाठी आलेले आहे. तर बघा, आणि या वसतिगृहामध्ये पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहे आणि श्री अशोक दिवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे मुलं घडत आहेत. आणि बघा तुम्ही, पाचवीपासून तर दहावीपर्यंतचे मुलं आहेत.
तर विद्यार्थी मित्र, आपल्या वसतिगृहामध्ये वर्षाताई अशोक जगताप हे आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे मिस्टर अशोक जगताप हेही आलेले आहेत. तर या दोन्ही दाम्पत्यांचं, या उभयंतांचं आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
तर बाळांनो, ते तुमच्या भेटीला यासाठी आलेले आहे की त्या एका विशिष्ट कामावर फोकस करून एक आपल्या हातून सामाजिक काम व्हावं या भावनेतून टाकाऊ पासून टिकाऊ याचा उपयोग स्वतः कटिंग करणं, पिशव्या बनवणं वेगवेगळ्या पद्धतीच्या, मग ती पिशवी वॉटर बॅगची असेल, ती पिशवी भाजीपाल्याची असेल, ती पिशवी पर्स सारखी असेल, ती पिशवी सॅक सारखी असेल, अशा विविध प्रकारच्या पिशव्या ते स्वतः बनवतात, स्वतः कटिंग करतात, स्वतः त्या बनवतात आणि त्या तो छंद स्वतः पुरता न ठेवता त्याच्यामध्ये इतर महिलांना गोडी लागावी आणि त्यांनी सुद्धा तो ते काम पुढे न्यावं या हेतूने त्यांनी एक YouTube channel बनवलेला आहे. काय बनवलंय माहिती का तुम्हाला YouTube काय असतं? मग तो YouTube चॅनलचं नाव आहे varshafashion. काय नाव आहे? इंग्लिश मध्ये टाईप करायचं, तुम्ही घरी तो चॅनल पाहू शकता. मग त्या चॅनलवर काय असतं? मग ते टाकाऊ कपडे असतात, त्याच्या कटिंग करणं, कशी कटिंग करायची, कशी बॅग शिवायची, हे सगळं त्यावर त्या YouTubeवर चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. पण त्याचा अर्थ काय होतो की माझी कला ही माझ्या पुरती मर्यादित न राहता तिचा लाभ, तिचा फायदा हा इतर महिलेला झाला पाहिजे. आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये माझ्याजवळ जे आहे ते मला आता दुसऱ्याला द्यायचं नाहीये, ते माझंच आहे आणि ते मला ठेवायचंय. ही भावना जास्त बळवलेली आपल्याला साधारणतः दिसते. परंतु इथे मात्र वेगळी भावना आहे. मी जे करते ते इतर महिलांनी करावं, त्यांना प्रशिक्षण मिळावं. मी तर म्हणतो हे सुद्धा एक सामाजिक काम आहे. म्हणजे एकावन्न हजार लोकांपर्यंत, महिलेपर्यंत हे काम पोहोचलेलं आहे. मला नवीन कटिंग द्यायची, मला नवीन बॅग द्यायची YouTubeच्या माध्यमातून. हा एक ध्यास आहे. म्हणजेच काय, त्या कामावर निष्ठा आहे. आणि सगळं काम करताना घरातल्या मुलांकडे लक्ष देऊन, स्वयंपाकाचं बघून, मी आता त्यांची थोडीशी मुलाखत घेतली बोलता बोलता, तर मला एक जाणवलं की एक व्हिडिओ करायला दिवस जातो, या सोप्या बाबी नाहीये, परंतु निश्चितपणे याच्यातून चांगल्या महिला तयार होतील. आणि ताई, तुम्ही हे काम करताय, तुम्हाला खऱ्या अर्थाने आमचा सलाम आहे. तुमच्यासाठी शिवलेल्या बॅग, पिशव्या आणि थोडासा छोटासा खाऊ तुमच्यासाठी आणलेला आहे, त्याचा तुम्ही थोड्याच वेळात स्वीकार करणार आहात. तर मला असं वाटतं की हे देण्यापूर्वी अशोकरावांनी पण आमच्या विद्यार्थ्याला दोन शब्द मार्गदर्शन करावं, शुभेच्छा द्याव्यात, नंतर ताई बोलतील. तर हो, या कामामध्ये कसा आनंद मिळतो, कसं असतं काम, कसं करावं लागतं, या संदर्भात शेवटी ताई बोलते ना, अशोकरावांनी थोडंसं मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
फालतू वळणाकडे कोणाकडे जायचं नाही, एकमेकांत भांडणं नाही करायचे, चांगले विचार मांडायचे, अभ्यासात जास्त लक्ष द्यायचं आणि आपल्याकडून दुसऱ्याला काय मिळेल, आपण दुसऱ्याला काय देऊ शकतो असे विचार आपण ठेवायचे. म्हणजे स्वतःपुरतं मर्यादित नाही ठेवायचं की आपण पुढं जायचंय, पण आपल्या सोबत जे विद्यार्थी आहेत त्यांना पण आपल्याला पुढे घेऊन जायचंय. मिसेस तिचा स्वभाव असा आहे की तिला बी इतर महिलांसाठी काहीतरी करायचंय, पण त्यांना घर बसल्या आपण कसं मार्गदर्शन करू शकतो, आपण काय करू शकतो, हे ती तिच्या चॅनल मार्फत ती सांगत असते.
सांगेन की कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं. सुरुवात तुम्ही कोणत्या कामापासून करा. म्हणजे तुम्हाला वाटत असेल एखाद्याने पंचरचं दुकान टाकलंय तर हे काम छोटं आहे असं नाही, तुम्ही चहाची टपरी टाकू ते काम छोटं आहे असं समजायचं नाही. कारण की जेव्हा आपल्याला वाटतं काम छोटं आहे, पण त्यातून जेव्हा आपल्याला बेनिफिट मिळायला लागतं, भांडवल तयार होतं आपल्याकडे, त्यातून आपण मोठं काहीतरी बिझनेस करू शकतो. हा हेतू धरायचा. असं नाही समजायचं की हे काम छोटं आहे किंवा हे काम मोठं आहे. प्रत्येक काम जिद्दीने, चिकाटीने आणि मेहनतीने करायचे, शंभर टक्के प्रयत्न करायचे, आपले फोकस फक्त आपल्या कामावरती ठेवायचा आणि यश हे निश्चित आपल्याला मिळत असतं. एवढंच मी सांगेन, जास्त मोठं काही तुम्हाला लेक्चर देणार नाही. आणि तुम्हाला जे जे काही वस्तू ज्याला जे पाहिजे असेल ते त्यांनी इथं येऊन स्वतः हाताने घेऊन जावं.
आणि एक विद्यार्थी होता का ते
आलेलं आहे का?
पुढे तो तुला काय नाहीये, दप्तर तुझ्यासाठी आणलेलं आहे ताईने.
तर बघा मैत्रिणींनो, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हे निश्चित मिळालेलं आहे, याचा मला फार आनंद आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी जे काही युजफुल कंटेंट बनवलेले आहेत ते गरजवंतांपर्यंत पोहोचवलेले आहेत मी, आणि हे त्यांना मी सप्रेम भेट म्हणून दिलेले आहे.
बिस्किट घे ना, चल. एक एक जण चला. चल रे.
तर मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने म्हणजे मला जे शक्य होईल तसं फुल ना फुलाची पाकळी त्यांच्यासाठी एक खाऊ म्हणून बिस्किटचे पुडे घेऊन गेलेले होते. कारण की मी सरांना अगोदर विचारलं होतं, पण ते आहेत की नाही अवेलेबल ते मला माहीत नव्हतं, कारण की रविवार होता आणि मुलं सुट्टीला वगैरे बाहेर गेले की हे पण माहीत नव्हतं. त्यामुळे मी अचानक गेलेले होते आणि पाऊस पण खूप होता, त्यामुळे मी इथे डायरेक्टली जेवढं मला शक्य झालं माझ्या याच्याने तेवढं मी केलेलं आहे.
तुला मिळाली नाही बाबा, कसं काय?
चला, कोण राहिलं इकडं? लांडे.
तर मैत्रिणींनो, जेव्हा मी इथे या वसतिगृहामध्ये गेले होते तेव्हा हे अशोक दिवे म्हणून सर होते, तर त्यांनी अक्षरशः सांगितलं होतं बॅगीवरून इतका आरडाओरडा झालता, अक्षरशः एका मुलाची शाळा बुडली म्हणे, त्याला बॅग नव्हती म्हणून. तर त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हा मला खूप म्हणजे खूप आवडला, कारण कारण की त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हा बघण्यासारखा होता, कारण की त्याला ती वस्तू मिळाली हे खूप आनंद वाटला त्याला. अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी माझ्याकडे जेवढे म्हणजे ज्या गरजवंत मुलं होते त्यांना सप्रेम भेट म्हणून दिलेली. तुमच्याकडे पण अशा काही तुम्ही पिशव्या वगैरे शिवलेल्या असतील, काही प्रवासी बॅग, काही पेन्सिल पाऊच, तर तुम्ही पण अशा जे गरजू गरजवंत मुलं आहेत त्यांना तुम्ही नक्कीच देऊ शकता, म्हणजे जेणेकरून त्यांच्या ते उपयोगाला येतील आणि ते त्याचा उपयोग करू शकतात. तुम्ही स्वतःसाठी तर करूच शकता, प्लस तुम्ही इतर गरजवंतांना पण मदत म्हणून पण हे देऊ शकता. तर तुम्हाला जे प्रश्न पडले होते त्याचं उत्तर निश्चित मिळालेलं असेल आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक पण करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवनवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.